नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात एक महत्त्वाची आणि ताजी batmi. पत्रकारांना अश्लील भाषेत शिवीगाळ करणारे वाळू माफिया जेरबंद, लातूरच्या विवेकानंद चौक पोलिसात गुन्हा दाखल. मी वाळूवाला आहे असे सांगत पत्रकारांना अश्लील भाषेत शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या दोन वाळू माफियाविरुद्ध स्वामी विवेकानंद चौक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना 4 एप्रिल रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास घडली. पत्रकार नेताजी जाधव हे अहिल्यादेवी होळकर चौक ते गरुड चौकाकडे जात असताना डी मार्टजवळ रस्त्याच्या कडेला स्कूटीवर थांबलेले दोन इसम अचानक त्यांच्या न्यूज चॅनलच्या वाहनासमोर आले. दरम्यान अपघाताची कोणतीही घटना घडली नसतानाही संबंधित दोघांनी "तू पत्रकार आहेस की बे, तुला गाडी चालवायचं कळत नाही का?" असे म्हणत अत्यंत खालच्या पातळीवर अश्लील शिवीगाळ केली आणि जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकाराबाबत 5 एप्रिल रोजी पत्रकार नेताजी जाधव यांनी स्वामी विवेकानंद चौक पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्यावरून भारतीय न्यायसंहिता 2023 अंतर्गत कलम 296, 352, 351(2), 351(3) आणि 3(5) व मोटार वाहन कायदा 1998मधील कलम 184 अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला. तक्रारीची तात्काळ दखल घेत पोलीस निरीक्षक संतोष पाटील यांनी अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केला. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक रेडेकर हे करीत असून आज 8 एप्रिल रोजी आरोपींना अटक केली आहे. या प्रकारानंतर लातूर जिल्ह्यातील सुमारे 50 पत्रकारांचे शिष्टमंडळ पोलीस निरीक्षकांना भेटले. पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत, पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले, सुधाकर बावकर, दिलीप सागर, संतोष पाटील यांनी या प्रकरणाची तात्काळ दखल घेत कारवाई करत आरोपींचा शोध घेऊन गुन्हा दाखल केल्याने पत्रकारांच्या शिष्टमंडळातील सीतम सोनवणे, लहू शिंदे, निशांत भद्रेश्वर, नितीन बनसोडे, विष्णू आष्टीकर, लिमराज पन्हाळकर, खंडेराव देडे, हरिश्चंद्र जाधव, अरुण सय्यद, सालार शेख, शिवाजी कांबळे, संदीप भोसले, सुनील कांबळे, अमोल घायाळ, संतोष सोनवणे, आनंद दणके, अजय घोडके, हारून मोमीन, KY Patwekar, Sanjay Buche, Prakash Kankal, Dhanraj Waghmare, Vishal Suryavanshi, Vicky Pawar, Ahilya Kaspate, Dinesh Giri, Shrikant Chalwad आदी पत्रकारांनी आभार मानले आहेत.